नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळा आला गोड गोड, आता तिखट खाण्याची इच्छा झाली मुलांना, तर शाबु बनवायला सांगितला, त्यामुळे मी शाबु इथं भिजत घातलेला आहे. एक ते दीड वाटी शाबु भिजू घातला आहे. तर पाच सहा तास अगोदर मी शाबु भिजत घातला होता. आता छान भिजलेला आहे शाबु. आता इथे एक बटाटा घेतला, एकदम बारीक फोडी बनवून घ्यायच्या त्याच्या. आता बटाटा धुवून घेतलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. त्याच्या बारीक फोडी बनवून घ्यायच्यात किंवा तुम्ही बटाटा खिसून पण घेऊ शकता वरच्या सालीसोबत, पण म्हणलं बारीक फोडी बनवल्यामुळं एकदम छान असं तेलामध्ये लगेच मऊ होतं, यासाठी मी फोडीच बनवून घेणार आहे. आता इथे गॅसवर कढई ठेवली, एक चमचा तेल टाकायचे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये जी बटाट्याच्या फोडी बनवल्या त्या बारीक ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि तेलामध्ये जास्त वेळ परतून घ्यायचे एकदम मऊ होईपर्यंत. आणि मुलांना हिरवी मिरची नको होती, त्यासाठी मी त्याच्यात लाल तिखट टाकणार आहे. तर लाल तिखटामुळे एकदम छान असा चवदार शाबू होतो आणि दिसायला पण छान दिसतो. आता इथं चवीनुसार मीठ टाकले. आता ही फोडी एकदम मऊ झालेली आहे, त्याच्यामध्ये लगेच शाबू टाकून घ्यायचा आहे. तर थोडा थोडा करत शाबू ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडासा मोठा शेंगदाण्याचा कूट मी शेंगदाणे भाजून कुटल्या होता ती पण ह्याच्यात टाकलेला आहे आणि थोडासा बारीक शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आता मध्यम गॅसवर छान असा शाबू परतून घ्यायचा आहे. आता इथे बेडगी मिर्च पावडर टाकलेला आहे मी अर्धा चमचा. बेडगी मिर्च पावडरमुळे एकदम लाल बुंद असा शाबू दिसतो. आता घरगुती लाल तिखट आहे ती मी अर्धा चमचा टाकणार आहे. तर ही लाल तिखट खाण्या चवीसाठी छान आहे, जास्त तिखट लागतं यासाठी थोडंसंच टाकलेलं आहे. आता इथे शाबू एकदम छान असं परतून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. थोडासा दुधाचा एक दोन चमचे टाकलेला आहे याच्यामध्ये, व्हिडिओ स्किप झालेला आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.